पाचोरा येथील गोसे हायस्कूलमध्ये भूमिपुत्रांची विवाह सोहळ्यात अनोखी व दमदार एंट्री पाचोरा तालुक्यातील वडगाव असेरी येथील भूमिपुत्र शैलेंद्र बैराम पाटील यांचा मुलगा चिरंजीव नयन उर्फ दर्शन व शत्रुघ्न जगन्नाथ पाटील राहणार शिरूर तालुका धुळे यांची कन्या रुचिता यांचा विवाह नुकताच गोसे हायस्कूल पाचोरा येथे संपन्न झाला सदर विवाह सोहळ्यासाठी परिसरातील अनेक शेतकरी बांधव उपस्थित होते वडगाव वसरी येथील प्रगतशील शेतकरी म्हणून शैलेंद्र पाटील यांची ओळख असून शेतीसोबत सिंचन व्यवसाय व दुग्ध व्यवसायात त्यांचा नाव लौकिक आहे सदर विवाहप्रसंगी पारंपरिक पद्धतीने नवरदेव नवरी यांचा बहारो फुल बरसावो अशा प्रकारे मंडपात प्रवेश न करता शेतकऱ्यांची शान असलेल्या ट्रॅक्टरवर नववधू आणि वराचा प्रवेश या ठिकाणी करण्यात आला विवाह सोहळ्यासाठी उभारण्यात आलेल्या वीस हजार स्क्वेअर फूट डोम आकारातील भव्य हो मंडपातील हा प्रसंग उपस्थित नागरिकांना खरोखरच भारावून टाकणारा होता त्यांच्या या शेतकऱ्यांना प्रेरणा देणाऱ्या उपक्रमाचे प्रसंगी अमोल शिंदे सनी भाग सुमित पाटील वैशुदाई पाटील आदी मान्यवरांनी भेट देऊन कौतुक केले वेदमाझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेदमाझा न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा